नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला कोणत्याही संख्येची कोण्या अंकाची स्थानिक किंमत कशी काढली जाते ते पाहिजे. आपलं उदाहरण आहे झिरो पॉईंट वीस पंचेचाळीस या संख्येत चार या अंकाची स्थानिक किंमत किती आणि आपले जे पर्याय हे घात स्वरूपात आहेत. मग कोण्याही संख्येची दशांश नंतर कोण्याही अंकाची जर स्थानिक किंमत जर काढायची असेल तर जो अंकाची काढायची तो अंक घ्या आणि त्याला गुणिले दहा घ्या. हे फक्त जे जो अंक तो अंक गुणिले दहा. आणि आता जर घातांक याचा काढायचा असेल तर दशांश नंतरच्या अंकाचा घातांक मायनस येतो आणि तो मायनस घात काढत असताना आपली अंक त्या संख्येमध्ये दशांश नंतर ज्या नंबरला आहे तो नंबर म्हणजे या संख्येचा मायनस घात असतो. मग आपले चार हे दशांश नंतर किती नंबर आहे, एक दोन आणि तीन नंबरला आहे, म्हणून या दहाचा मायनस तिसरा घात येणार. म्हणजे यानुसार आपलं जे उत्तर येणार आहे ते येणार आहे पर्याय क्रमांक चार, दहा गुणिले दहाचा मायनस तिसरा घात. आणि हे जे दुसरं उदाहरण आहे झिरो पॉईंट तीस पंचवीस या संख्येमध्ये पाच या अंकाची स्थानिक किंमत तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा.